नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत की AND gate म्हणजे काय. आज आपण जाणून घेणार आहोत की AND gate म्हणजे काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण AND गेटचं प्रॅक्टिकलही पाहणार आहोत की AND gate ट्रान्झिस्टरचा यूज करून कशा प्रकारे परफॉर्म करतं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर AND गेटचा सिम्बॉल हा आपणाला अशा प्रकारे पाहायला मिळतो. AND गेटला आपणाला दोन इनपुट्स असतात, ए आणि बी, व त्याचा आउटपुट आपणाला ए इंटू बी या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतं. तर जसं की आत्ता म्हटल्याप्रमाणे AND गेटला दोन इनपुट आहेत, एक ए आहे एक बी आहे, पण आउटपुट एकच असतं. तर याचा आता आपण ट्रूथ टेबल पाहूया. याच्यामध्ये ट्रूथ टेबलमध्ये दोन कंडिशन आहेत, एक ए कंडिशन आहे, एक बी कंडिशन आहे व त्यानुसार आपली आउटपुट येणार आहे. जर का आपण ए झिरो असेल आणि बी झिरो असेल तर आपणाला आउटपुट इथे झिरोच मिळणार आहे. तसेच इन ए झिरो असेल बी वन असेल तर आउटपुट आपल्याला पुन्हा झिरोच मिळणार आहे. सेम त्याचप्रमाणे ए मध्ये जर वन असेल आणि बी झिरो असेल तर आउटपुट आपल्याला पुन्हा झिरो मिळणार आहे. जर ए आणि बी हे दोन्ही जर वन असतील तर आपल्याला आउटपुट वन मिळ-, मिळणार आहे. ए इंटू बी म्हणजे इथे काय होत आहे तर गुणाकार होत आहे, त्याच्यामुळे झिरो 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 येणार आहे, झिरो इंटू वन झिरोच येणार आहे, वन इंटू झिरो झिरो येणार आहे, वन इंटू वन वन येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला AND गेटचं ट्रूथ टेबल पाहायला मिळतं. तर AND गेटचं ट्रूथ टेबलवरून आपणाला त्याचं परफॉर्मन्स पाहायचं आहे की ते सर्किटमध्ये कशा प्रकारे वापरता येतं. त्यासाठी आपण घेत आहोत नाईन व्होल्टची एक बॅटरी, दुसरा आपला कॉम्पोनंट हवा आहे तो हंड्रेड ओहमचा रेझिस्टर, त्याला आपण आर वन असं नाव देऊया. तिसऱ्यांदा आपल्याला हवे आहे टेन केचे रेझिस्टर, हे आपल्याला दोन क्वांटिटीमध्ये हवे आहेत, एक आहे तो आर टू येईल व दुसरा आर थ्री येणार आहे. त्याचबरोबर चौथी गोष्ट आपणाला एल ई डी लागणार आहे. पाचवा कॉम्पोनंट आपल्याला लागणार आहे पुश बटन्स हे सुद्धा आपल्याला दोन क्वांटिटीमध्ये लागणार आहेत, दोन एनोस लागणार आहेत. सहावी गोष्ट म्हणजे आपल्याला दोन ट्रान्झिस्टर्स लागणार आहेत, B C five four seven C हे एन पी एन ट्रान्झिस्टर आहेत. या एन पी एन ट्रान्झिस्टरच्या मदतीने आपण हे ट्रूथ टेबल परफॉर्म करून पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला अजून एक गोष्ट आहे, ती मेन म्हणजे ब्रेडबोर्ड हवा आहे. या सर्व साहित्यावरून आपण आता सर्किट डायग्राम करून पाहूयात. इथे आपण नाईन व्होल्टचा सप्लाय दिलेला आहे. हा आपला हंड्रेड ओहम रेजिस्टर आपण इथे कनेक्ट केलेला आहे व हा आपला आर वन आहे. त्यानंतर आपण एक ट्रान्झिस्टर इथे कनेक्ट केलेला आहे. कलेक्टर बेस आहे आणि हे इमिटर टर्मिनल आहे. हे इमिटर टर्मिनल दुसऱ्या ट्रान्झिस्टरच्या कलेक्टर टर्मिनलला कनेक्ट केलेला आहे व याचाही बेस इथे आहे व दुसऱ्या ट्रान्झिस्टरचं इमिटर टर्मिनल हे ग्राउंड केलेलं आहे आपण इथे तुम्ही पाहत आहात. हे दोन्ही transistors B C five four seven C आहेत. तसेच या दोन्ही ट्रान्झिस्टरच्या बेसला आपण एक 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 रेजिस्टर जोडत आहोत. एक आहे तो आर टू आणि आर थ्री, हे टेन केचे रेजिस्टर्स आहेत, दोन्ही टेन केचे रेजिस्टर्स आहेत. व त्याच्या आधी आपण दोन पुश बटन्स लावत आहोत किंवा स्विच म्हणून आपण यूज करत आहोत व हे दोन्ही पुश बटन्स आपण नाईन व्होल्टच्या सप्लायने कनेक्ट केलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्किट माउंट करणार आहोत हे ब्रेडबोर्डवरती, तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आपण आता ब्रेडबोर्डवरती माउंट करून पाहूया. जसं की मी आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण साहित्य घेतलेलं आहे की नाईन व्होल्टची बॅटरी सोर्स घेतलेला आहे, एक एल ई डी घेतलेला आहे, हंड्रेड ओहमचा एक रेजिस्टर आहे, टेन केचे दोन रेजिस्टर्स आहेत, दोन ट्रान्झिस्टर्स आहेत B C five four seven C व दोन पुश बटन आहेत. तर आपण हे आता ब्रेडबोर्डवरती माउंट करणार आहोत.
मित्रांनो, आपणाला नाईन व्होल्टच्या बॅटरीच्या सप्लायनंतर हंड्रेड ओहमचा जिथे रेजिस्टर लावणार आहे त्याच्या पुढे आपल्याला एक एल ई डी कनेक्ट करावा लागणार आहे. तो आपल्याला ट्रान्झिस्टरच्या आणि रेजिस्टरच्या मध्ये आपल्याला तो कनेक्ट करावा लागणार आहे. सॉरी, ते माझ्याकडून राहून गेलं तुम्हाला सांगण्याचं. तर आता आपण पाहूयात ब्रेडबोर्डवरचं कनेक्शन. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय ब्रेडबोर्डवरती आपण बॅटरीचा पॉझिटिव्ह टर्मिनल एक स्विचला दिलेला आहे व एक hundred ohm resistor to L E डीला दिलेला आहे. एल ई डीच्या कॅथोड टर्मिनलला आपण ट्रान्झिस्टरचा कलेक्टर टर्मिनल कनेक्शन केलेला आहे, तुम्ही ते पाहत असा, व बेसला हंड्रेड केचा रेजिस्टर कनेक्ट केलेला आहे. तसेच ट्रान्झिस्टरच्या इमिटर टर्मिनलला दुसऱ्या ट्रान्झिस्टरचा कलेक्टर टर्मिनल कनेक्ट केलेला आहे. तसेच हन टेन के ओहमचा रेजिस्टर बेसला कनेक्ट करून स्विच थ्रू त्याला कनेक्शन दिलेलं आहे व ट्रान्झिस्टर टूचा जो इमिटर आहे त्याला आपण डायरेक्ट निगेटिव्ह सप्लाय इथे दिलेला आहे. तर आता आपण आपलं अँड गेटचं ट्रूथ टेबल परफॉर्म करून पाहूयात. पहिली कंडिशन आपली काय आहे, ए आणि बी, तसेच याच्यामध्ये दोन्ही ए आणि बी जर झिरो असतील तर आपल्याला आउटपुट हे झिरोच मिळणार आहे. ए आपला झिरो असेल, बी आपला झिरो असेल तर आउटपुट आपणाला झिरोच इथे पाहायला मिळणार आहे. या दोन्ही कंडिशनमध्ये आपला आउटपुट किती आहे, झिरो आहे, म्हणजे एल ई डी ग्लो झालेला नाहीये. त्यानंतर जर आपलं ए जर झिरो असेल आणि बी वन असेल तरी आउटपुट आपल्याला काय मिळणार आहे, झिरोच मिळणार आहे. म्हणून मी प्रे बी बीला मी प्रेस केलेला आहे, म्हणजे वन दिलेला आहे, तरी सुद्धा आपल्या आउटपुट इथे झिरो दाखवत आहे, एल ई डी ग्लो होत नाहीये. त्यानंतर ए जर वन असेल आणि बी जर झिरो असेल तर आउटपुट आपल्याला पुन्हा झिरोच मिळणार आहे. मी स्विच वन प्रेस करत आहे, म्हणजे त्याला मी स्विच वन प्रेस केलेला आहे तरी सुद्धा एल ई डी ऑन होत नाही, म्हणजे याचा अर्थ आपलं काय, तर आउटपुट झिरो आहे. आता फोर्थ कंडिशन, जर आपलं इनपुट वन असेल, एचं इनपुट वन असेल व बीचं इनपुट वन असेल तर आउटपुट आपल्याला काय मिळणार आहे, वन मिळणार आहे. तुम्ही सर्किटमध्ये पाहू शकता, मी प्रेस ए करत आहे व प्रेस बी करत आहे, एल ई डी आपला ग्लो झालेला आहे. म्हणजे आपलं हे ट्रूथ टेबल हे ट्रूथ टेबल इथे परफॉर्म होताना पाहायला मिळत आहे. जर माझा ए आणि बी दोन्ही वन असतील तर माझा आउटपुट सुद्धा वन आपणाला इथं एल ई डीच्या थ्रू दिसणार आहे.
अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ब्रेडबोर्डवरती AND gate mount करू शकता व तुम्ही सुद्धा बघू शकता की आपलं ट्रूथ टेबल तिथे परफॉर्म होतोय की नाही. या ट्रूथ टेबलची प्रॅक्टिस तुम्ही घरी अथवा कॉलेजमध्ये करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. धन्यवाद.